आम्ही आलोय सगळेजण तुरीच्या रानात. आमच्या तुरी बघा किती छान आल्यात. दुपार झालेली आहे. ते बघा काळ्या कसा पळतोय. मी म्हटलं तिकडं मल्चिंगचा आवाज येतो, काय पळतंय आतून. तिकडे भोपळे बघा दिसत आहेत का, किती छान लागलेत. तिकडे भोपळा लावलेला आहे आणि भोपळा खूप छान आलेला आहे. मामा आणि आम्ही तुरीचा शेंडा मारतोय. हे बघा तुरी किती छान फुटवे आलेत आणि मारतोय शेंडा. आणि मध्ये आम्ही घेतला होता उडीद. थोडं उडदात जास्त गवत झाले कारण पाऊसच चालू आहे सारखा. आणि आत्यानी भरपूर सारं गवत काढलं, एक पेंडकं गवत काढले. तिकडे पण बघा ते तिकडच्या शेतात शेंडाच मारतायत. तर झाला आमचा ह्या तुरीचा शेंडा मारून ह्या रानातल्या. अजून तिकडे हे आहेत, तिकडे तुरी आहेत, त्या पण मार, पण त्या गटातल्या असल्यामुळं त्या आम्ही बायका मिळून मारणार आहोत. आम्ही लावणार आहोत पक्षी थांबे, लावून घेणार आहोत सगळ्या रानात. आणि आता हळूहळू यातलं गवत उडदातलं काढून घेणार आहोत आणि शेळ्यांना नेऊन टाकणार आहोत, कारण पाऊस असला की काहीच काम करता येत नाही. ते बघा काळ्या सगळं असं हिरवं हिरवंगार सगळीकडे झालेलं आहे. कशा वाटल्या आमच्या तुरी मला सांगा कमेंटमध्ये. आणि उडीद बघा केवढा मोठा मोठा आलाय. इथं कुठंतरी मी तिळाचं एक ठेवलं होतं झाड, कुठे गेलं काय माहिती. भुईमुगाचे पण काय काय वे भुईमुगाचं रान असल्यामुळं भुईमुगाचे पण वेल आलेत. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. आणि आमच्या तुरी आणि उडीद कसा आहे ते पण सांगा. तर चला तर पुढचं काम करतो, लावून घेतो पक्षी थांबे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आत्याला पेंडकं उचलून द्यायचं, आत्या माझी वाट बघत थांबल्यात.